ओम नमो ब्रह्मण्य देवाय गोब्राह्मण्य हिताय च जगद्हिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः. गोविंदाय नमो नमः. श्री गोपाल कृष्ण महाराज की, श्री दत्तात्रय महाराज की, श्री चक्रपाणी महाराज की जय, श्री गोविंद प्रभु महाराज की जय, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय, सत्य सनातन महात्मा धर्म की जय, साडे सोळाशे तीर्थस्थान की जय, चतुर्विध साधन की जय. देव माझा मी देवाचा तया नमस्कार माझा. मग आपल्याला काय करायचंय, चिंता करायची का चिंतन करायचंय, हे आपलं आपण ठरवायचं असतं. बी बियाणाला पैसे नाही, आपली चिंता वाढते. कोणाकडून उसने घ्यायचे ही चिंता वाढते. बरं, ते उसने घेतल्यानंतर ते फेडायचे कसे ही चिंता वाढते. बँकेची बँकेचं कर्ज काढलंय, गोल्ड लोन घेतलेलं आहे, ते फेडायचं कसं त्याची चिंता वाढते. सोसायटी भरायची राहिलेली आहे ती चिंता वाढते. संत म्हणतात की बाबा रे, तुला चिंता करायची गरज नाही, तू फक्त चिंतन कर. तू जर चिंतन केलं ना तर तुझ्या सगळ्या चिंता दूर करणारा तो परमेश्वर बसलेला आहे. आणि म्हणून तुला काय करायचंय तर चिंतन करायचंय. असाच तो सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराजांचा अवतार या भारतभूमीमध्ये राज्य करत होता. आणि एकांकामध्ये असताना सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू ह्याच गंगा तीरावरून त्या गंगा तीराचा शेवट असलेल्या त्या राहेर या गावाला गेलेले आहेत. त्या गावाला गेल्यानंतर सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू कुणीही भक्त परिवारासोबत नव्हता. कमरेला एक वस्त्र होतं, अंगावर एक वस्त्र होतं, केश कळाप वाढलेला होता. बत्तीस लक्ष बत्तीस लक्षणांनी युक्त असलेली स्वामींची गौरवर्ण सुंदर श्रीमूर्त. आणि सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू भिक्षेला जायचे. भिक्षान्न भोजन ते नदीच्या तीरावर यायचे, पायाने ते नदीचं पाणी त्या खडकावर टाकायचे, ते भिक्षान्न त्या ठिकाणी ठेवायचे, भोजन करायचे आणि निघून जायचे. दिवसांमागनं दिवस जात होते आणि त्याच गावामध्ये ज्या ठिकाणी स्वामी भिक्षेला जायचे ना, ज्या ब्राह्मणाच्या घरी स्वामी भिक्षेला जायचे, त्या ब्राह्मणाची पत्नी अचानक एके दिवशी मृत पावलेली आहे बघा. आणि मृत पावल्यानंतर हा ब्राह्मण आकांत करू लागलेला आहे की अरे, संसाराला सुरुवात होऊन जास्त काही वर्ष झालेली नव्हती, प्रश्न निर्माण झालेला आहे की काय करावं, दुःख करतोय आणि पत्नीच्या सोबत घालवलेल्या प्रत्येक क्षणाची तो आठवण करतोय. संसार करणाऱ्या व्यक्तीला, ज्या व्यक्तीसोबत आपण जीवनाची ती क्षण भोगलेली असतात ना, त्या व्यक्तीला विचारा की आपली सहकारी आपल्यापासून दूर झाल्यानंतर काय दुःख होतं. पत्नीचं प्रेत घरामध्ये आहे आणि दुःखामध्ये बुडालेला हा ब्राह्मण विचार करतोय, विचार करतोय. तुझ्या विना हा जन्म सुना एकाकी पण दीग, प्रेम देवता माझी तू अपार शक्ती देई ग. जरी कोसळले आभाळ तरी करीन मी सांभाळ, घे पुन्हा नवा अवतार होता सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार. डोळ्यांमध्ये अश्रूंच्या धारा आहेत, वेदनेचा कल्लोळ मनामध्ये उठलेला आहे आणि आता हा ब्राह्मण गुडघ्यांमध्ये ते डोकं खुपसून रडतोय, दुःख करतोय, पत्नीच्या प्रत्येक क्षणाची ती आठवण करतोय, प्रत्येक क्षणाची आठवण करतोय. हे देवा, बघणार एकदा माझ्याकडे बघ, अत्यंत दुःखद प्रसंग या माझ्या जीवनावर ओढवलेला आहे. आणि आता तो त्या देव्हाऱ्याजवळ गेलेला आहे आणि त्या देव्हाऱ्याजवळ गेल्यानंतर हात जोडून त्या देवाला जाब विचारतोय की देवा, काय चुकलं रे माझं, सांगणार रे देवा, हा दुःखद प्रसंग माझ्यावर का ओढवला, माझ्यावर असा क्रोधिष्ठ का झाला देवा? तुझं आणि माझं काही वैर आहे का रे? आणि आता त्या देवाला तो जाब विचारतोय.
तुझा माझा देवा कारे बैराकार, तुझा माझा देवा कारे बैराकार, दुःखाचे डोंगर, दुःखाचे डोंगर दाखवीसी, दाखवीसी, तुझा माझा देवा कारे वैराकार, तुझा माझा देवा कारे वैराकार.
आणि आता हात जोडलेले आहेत, विनंती चालू आहे की देवा असं काय दुःख जोडलं होतं रे मी, का या माझ्या सहचारिणीला इतक्या लवकर तू माझ्यापासून घेऊन गेलास आणि तिला त्या काळाच्या स्वाधीन करून टाकलं.
बळे बांधुनिया देसी काळा हाती,
बळे बांधुनिया देसी काळा हाती,
बळे बांधुनिया देसी काळा हाती, ऐसे काय चित्ती, ऐसे काय चित्ती आले तुझे, आले तुझे, तुझा माझा देवा काय आकार, तुझा माझा देवा का रे आकार.
ए देवा, ज्यावेळेस माझं लग्न झालं ना त्यावेळेस पासून एव्हाना त्याच्याही कित्येक वर्ष आधीपासून मी तुझी भक्ती करतो आहे. आणि संसाराला लागल्यानंतर माझ्या पत्नीवर मी ते संस्कार रुजवले आणि तिला सुद्धा तुझ्या भक्तीमध्ये मी लीन केलेलं आहे. आणि आम्ही दोघेही तुझ्या श्रद्धेवर जगतो आहोत.
आम्ही देवा तुझी केली होती आशा,
आम्ही देवा तुझी केली होती आशा,
आम्ही देवा तुझी केली होती आशा, आम्ही देवा तुझी केली होती आशा. बरवे ऋषिकेशा, बरवे ऋषिकेशा,
कळो आले, कळो आले,
तुझा माझा देवा का रे आकार, तुझा माझा देवा का रे आकार.
आणि हा ब्राह्मण आता त्या ठिकाणी त्या पत्नीच्या प्रेताकडे बघतोय, त्या परमेश्वराकडे मोठ्या आशेने हात जोडून अपेक्षा करतोय. देवा रे बघ ना रे, एकदा माझ्याकडे बघ.
ज्या पत्नी सोबत मी सुखी संसाराची स्वप्न बघितली ना, ती पत्नी मरण पावलेली आहे देवा. अनेक लोकांच्या दुःखाला, त्या संकटाला धावत जाणारा तू आज माझ्या या दुःखाला धावत जाऊन नाहीये ना देवा. आणि दुपारची वेळ झालेली आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर महाराजांचा तो भिक्षेची ती वेळ झालेली आहे आणि सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू निघालेले आहेत. हा मात्र हात जोडून विनंती करतो आहे.
नामा म्हणे देवा करा माझी कीव.
नामा म्हणे देवा करा माझी कीव.
नामा म्हणे देवा करा माझी कीव.
नाही
देवा देवा नामा म्हणे देवा करा माझी कीव.
नाही तरी जीव, नाही तरी जीव घ्यावा माझा, घ्यावा माझा.
तुझा माझा देवा अरे वैराकार, तुझा माझा देवा कारे वैराकार.
सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू त्या ठिकाणी गेलेत आणि भिक्षा असं म्हटलेलं आहे. जसं सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचा तो आवाज ऐकला ना, ब्राह्मण बाहेर आलेला आहे, डोळ्यात अश्रूंच्या धारा आहेत आणि स्वामींना हात जोडले आणि स्वामींना सांगितलं की महाराज, जी माझी पत्नी तुम्हाला दररोज भिक्षा वाढायची ना, ती मरण पावलेली आहे हो, मरण पावलेली आहे. आज मी तुम्हाला भिक्षा नाही देऊ शकत हो महाराज, नाही देऊ शकत. सर्वत्र श्री चक्रधर प्रभूंनी त्या ब्राह्मणाकडे पाहिलेलं आहे आणि त्याच्या अंतःकरणातली जी तळमळ आहे ना, ती सर्वज्ञांपर्यंत पोहोचलेली आहे. नामा म्हणे देवा करा माझी कीव,
नामा म्हणे देवा करा माझी कीव.
नाही तरी जीव, नाही तरी जीव घ्यावा माझा, घ्यावा माझा, तुझा माझा देवा
अरे वैराकार, तुझा माझा देवा कारे वैराकार. दुःखाचे डोंगर, दुःखाचे डोंगर दाखवीती, दाखवीती, तुझा माझा देवा कारे वैराकार, तुझा माझा देवा कारे वैराकार, कारे वैराकार, कारे वैराकार.
आणि आता सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी आवाज दिला, बाई आम्ही भिक्षा मागण्यासाठी आलेलो आहोत, आम्हाला भिक्षा नाही वाढणार. तर काय आश्चर्य, मरण पावलेली ब्राह्मणाची पत्नी पुन्हा एकदा जिवंत झाली, हात धुतलेले आहेत आणि भिक्षान्न घेऊन आलेली आहे. स्वामींना ते भिक्षान्न वाढलेलं आहे. आणि त्यानंतर ती कित्येक वर्ष जगली. ही श्रद्धेतली ताकद आहे, लक्षात घ्या. श्रद्धा पूर्णत्वाला गेल्यानंतर अनेक प्रकारच्या आमच्या इच्छा त्या पूर्ण होत असतात आणि म्हणून श्रद्धा ही महत्वाची आहे.